यात्रा मी पहिली दोन दिवस शपथविधी उद्याच्या शपथविधीला जाणून शपथविधीवर आता दाखवत आहेत की त्यांनी निषेध केलाय सर्वांनी विरोध केलाय म्हणजे नाही केलं घेणार केला आजच्या पहिल्या दिवशी उद्या मीटिंग आहे आदित्य साघांबरोबर दहा वाजता दहा साडे दहा वाजता मग मी पण काय मध्ये नाही त्यांचं गावी तुम्ही एक माईपन अमित ठाकरे करून निवडून आला तुम्हाला एक गॅन किलर म्हणून सगळीकडे संपवलं जातं एक मोठ्या नेत्याच्या मुलाचा प्रभाव केला कसं वाटतं तुम्हाला या होत नाही एक मनात एक ईर्षा होती बाळासाहेबांनी ज्या दगडाला सेंदूर फासलेला सदा सरवणकर गेले तीस वर्ष राजकारणात त्याला कुठेतरी पाणी पाजायचं होतं आणि त्याचा मास उतरवायचं आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीत उतरवायचाच होता तो माझा आम्हाला मी त्याच्या मुलाच्या विरुद्धात सुद्धा पक्ष लढलो त्यावर सुद्धा पावणे दोनशे मतांनी होतो तेव्हा ते सेनेच्या शिवसेनेच्या सीटवर होतो परंतु तो हिसाब पूर्ण शिल्लक होता आणि आज मला मी भाग्यवान समजतो की सदा सर्वण काळ प्रतिस्पर्धी माझ्या समोर आल्यानंतर सुद्धा त्यांनी मध्ये फायरिंग सुद्धा माझ्यावरती केलेली गणपतीला दोन वर्षापूर्वी परंतु बाळासाहेबांना आम्ही वचन दिलेलं आहे कुठल्याही परिस्थितीत या माही दादरवरती आम्ही भगवा फडकवणार म्हणजे फडकवणार आणि तो दिवस आणि ती दिवसाची आम्ही वाढ बघत होतो आणि त्या सदा सलवण करेल जो गद्दारीचा शाप ज्या माहीममध्ये मध्ये देवस्थान एवढे सिद्धिविनायक आहे प्रभादेवी माता आहे चर्च आहे मंगुमबाबत भर सगळ्या जाती धर्माचे देवस्थान आहे तिथे गद्दारीचा एक दोनदा स्टाफ होता शाप होता तो शाप आम्ही आमच्या सर्व शिवसैनिक महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून पुसून टाकला त्यामुळे आणि राज ठाकरेचं आव्हान आम्ही समजलं आम्हाला माहीत होतं राज ठाकरे तीस आणि बत्तीसच्या पुढे जाणार नाही आजाराचं हे आम्हाला पहिल्यापासून नाही तुम्ही जागा निवडून आल्या भविष्यात महानगरपालिका होऊ असलेली आहे तुम्ही कसं बघता या सगळ्याकडे माझ्या विभाग मला तर तीन विभाग दिलेले आहेत माहीम दिले वडाळा आणि धारा माझ्या अंडर सतरा नगरसेवक आहेत तर आता सोमवारपासून आता मध्ये माझे तब्येतीमुळे मला एक दहा बारा दिवस माझे फुकट गेले तर आता सोमवारपासून आम्ही महानगरपालिकेच्या तयारीला लागणार माहीम सहा सीट आहेत सहाच्या सात आणणार धारावीमध्ये सात आहेत सात मधले पाच तरी निवडून आणायचा प्रयत्न करणार चार तर आमचे नगरसेवक आहेत तिथे वाढवणार वडावमध्ये दोन आहेत तिथे दोन चे तीन करण्याचा प्रयत्न करणार जास्तीत जास्त कसे आणू त्याच्यावरती आता विचारविनिमय त्याच्या प्रमाणे बांधणी आता चालू करणार मुंबईमध्ये शिवसेना काँग्रेस आणि शरद पवारचे राजकारण यांच्याबरोबर कुठेतरी आघाडी न करण्याचा कार्यकर्त्यांचं म्हणजे उद्धव ठाकरेंकडे ते बोलले की आघाडी लोक आपण स्वतंत्र लढूया तुम्ही तिथले प्रमुख आमदार आहात तुम्हाला काय वाटतं खरोखरच आघाडी केली पाहिजे की सोहळावर लढलं पाहिजे आघाडी हा विषय वरच्या आहे परंतु महानगरपालिकेला मला वाटत ना आघाडी आणि होईल आतापर्यंत महानगरपालिका हे सेपरेट लढली कारण प्रत्येक कार्यकर्त्याला कुठेतरी एक इच्छा असते मग जशी मला होती कॉर्पोरेटर पण किती वर्ष संघटनेत काम करत तशी माझ्या ते असंख्य कार्यकर्ते जे कंटिन्यू काम करत असतात तर काम आणि काम म्हटलं तरी काम करायचं म्हटलं पैसा पाहिजे ते स्वतःचा पैसा जमा करून खर्च करत होते त्यांना कॉर्पोरेशन एक माध्यम असतो की जिथे जास्तीत जास्त निवडणुकीला उभे राहू शकतात कॅन्डिडेट उमेदवार त्या ठिकाणी आघाडी झाली नाही तरी आम्ही स्वबळावर म्हटलं की माहीम मध्ये जो शाप होता गद्दारीचा तो धुवून काढला जे गद्दार होते इतर चाळीस जण होते माहीममध्ये ज्या बाळासाहेबांनी माहीमचा एक वेगळा पहिला उमेदवार दिला होता आणि आमदार निवडून आणला शिवसेनेचा त्या माहीम मध्ये तुम्ही शाप धुवून काढला परंतु महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आमदार हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच आहे त्याकडे तुम्ही कसं पाकता तुमच्या पक्षाने कसं पाहिला ना? नाही ते त्याचं तर दुःख आम्हाला आहे की एवढं मोठ्या लाडक आम्ही पण विचार करतो की काम खादार ती सहा महिन्यापूर्वी झालेली त्यावेळेस तुम्ही बघाल तर सगळीकडे चांगलाच होता परंतु आता डिओ मशीन किंवा लाडकी बहीण परत पडला असेल तर पैशाचा आज माझ्या इथे सुद्धा पैशाचा पाऊस खूप पडला नाही पण लोकांना विकास होती असं एकंदरीत वाटत चित्र निर्माण केलं होतं उद्धव साहेबांनी असतील शरद पवारांनी असतील किंवा काँग्रेसच्या माध्यमातून परंतु लोकांना हे का रुचलं नाही तो म्हणतात पैशाचा बस लोकांना का रुचलं नाही की रस्त्यात खड्डे आहे धान्यांचे भाव वाढले पेट्रोलचे भाव वाढले याच्यावर ॲनालिसिस झाला का तुमच्या एकंदरीत काय वाटलं नाही लोकांना असं का तुम तुम्हाला का द्यावं सांगितलं एक बघितलं ना पोस्टलला बहुतेक ठिकाणी आमचे कॅन्डिडेट पुढे होते पण ज्यावेळी ईव्हीएम चालू झाला पोस्टल मॅन्युअल केलेलं असतं त्यामुळे तिथे आपण पुढे होतो ईव्हीएमला तुम्ही बघाल तर पाठीमागा प्रत्येक ठिकाणी आपण पाठी पाठी आता हे ईव्हीएम का आपण बनवतात कोणतरी बनवतं गव्हर्नमेंट वाले बनवतात काही करू शकतात शेवटी मशीन आहे आपण काय नाही पण आता सत्ताधारी म्हणतात लोकसभेला ईव्हीएम मध्ये तुम्हाला गौरवीत यश मिळालं त्यावेळी ईव्हीएम बदललं नव्हतं तुम्ही निवडून आलात या ईव्हीएम मध्ये विचार झाला की विरोधकांना ईव्हीएम आठवत नाही आणि निवडून नाही पराभूत झाला की ईएम आठवतं हे कसं काय म्हणजे कसंच आहे उद्धवसाहेबांनी युद्ध स्वीकारलं की आम्ही हार राहू हा देश स्वीकारला आम्ही तर साहेब लढणार आहेत त्यांचं शांत बसणार नाही मुंबई महानगरपालिका आहे तिथे यश मिळवलं तर मुंबईत महानगरपालिकेत यश मिळवलं म्हणजे महाराष्ट्रात यश मिळवल्यासारखं आहे कारण सुद्धा दिवस मध्ये खराब राज होते राजकारणात कधी कोणाचा दिवस कधी चांगले होतील कधी वाईट होतील हे कोण सांगू शकत नाही राजकारणात कोणाला यश आणि पराजय म्हणजे बोलताना यश मिळाल्यानंतर उन्मान होऊ नये त्या पद्धतीने आम्ही आमची सुबात तेली साहेब किंवा आमचे रुपये साहेब यांच्याबरोबर हे करून आम्ही चालू करणार कामं परत चालू कर शेवटी ही शून्यानं निर्माण झालेली